ये मेरा दिल प्यार का दीवाना, आता है मुझको प्यार में जल जाना. मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना. ये मेरा दिल प्यार का दीवाना.
Hello hello guys, my name is Julie आणि हा आहे आमचा डॉन छोटा साजन आणि मी आहे याची ॲटम. गाईज, आमच्या आयुष्यामध्ये एक आनंदाची घटना फायनली घडली. आम्ही इतके दिवस आमच्या या डॉनचा डुप्लिकेट शोधत होतो आणि फायनली तो आम्हाला सापडला आहे आणि तोही महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर. तुम्हाला बघायचं त्याला? रॉबर्ट, घेऊन ये त्याला.
ए चाल.
अय्यो सोड म्हणता रे. अरे आयुर्वेदाचार्याला असं कुठं धरून आणतात का रे? धरून सोड ना तर सोडून धर म्हणताय की रे मी.
काय?
अरे धरलेलं सोड म्हणताय माझं दंड
काय
हळू हळू.
कशाला आणून सोडलाय म्हणतो मी इथे.
मॅडम?
हे बघ, इकडे बघ कोण आहे. डॉन छोटा साजन.
I I I I I I I, same to same माझ्यासारखं दिसताय की होते.
या या.
माझं जत्रेत हरवलेलं भाऊ असतंय का होते? का माझं बाप आलं होती इथं लावायला चाटण?
तुला ह्याच्यासारखा मी बनवणार आहोत.
अयो मला
Same to same duplicate don.
मी असं
Robert, ready कर त्याला.
Yes yes, ए चल.
लगेच लगेच फास्ट.
ए नको रे दादा, दादा नको, दादा नको म्हणतो मी.
अरे चल, काय काय चल.
हे नको रे दादा, दादा नको रे.
काय झालं रॉबर्ट? गोळीचा आवाज कुठून आला? ओ my God
फाटली ना पॅन्ट म्हणता मी.
रॉबर्ट, अरे बी केअरफुल, लवकर लवकर रेडी कर त्याला.
काय करायचं असतं रे?
तर गाईज, आम्ही ह्याला रेडी करतोय. मी ह्याला डॉन सारखं चालायला, बोलायला, वागायला शिकवणार आहे. आणि एकदा का हा रेडी झाला की मग कुठल्याही लग्नामध्ये, पार्टीमध्ये, मुंजीमध्ये आमच्या डॉनच्या ऐवजी या डुप्लिकेट डॉनला नेणार.
Oh my God, एकदम same to same,
अरे हा खरा आहे.
same to same. त्याच्या गालावरची खडी पण तशीच आहे.
त्याला काहीतरी बोलून सोडता बघा तुम्ही.
अरे तिच्या आईला.
हो, अहो तुम्ही लाजू नका, लाजू नका तुम्ही. आमचा डॉन आयुष्यात कधीही लाजत नाही, कळलं?
येस,
Robert, script.
माझे सगळे ऍडिशनच बाबा, माझं काही ठरलेलं नाही.
अरे तू स्क्रिप्ट दिली होतीस ना ह्याला.
हा हा, दिलेली दिलेली.
बोल बोल चल, पाठ आहे ना तुझं?
हा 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 हाय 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 केलेलं आहे म्हणतो मी.
बोल बोल चल. डॉन काय म्हणतो?
हा 11 मुलखांचं पोलीस त्याच्या मागं लागलंय की हो घालायला.
हा
ए
काय?
हातकडी म्हणताय मी.
अरे काय कसं पाठ करून आलायस तू?
सोडून बोलाव पाठांतराचं.
हा?
रात्रभर हातात धरून बसलो होतो मी.
काय
स्क्रिप्ट
पूर्ण बोलला
बोलो की
अरे be serious, okay, be serious. पुढचं वाक्य बोल, पुढचं जमेल तुला, बोल पुढचं वाक्य बोल तू.
कसली वाक्य घालून ठेवली तो तिथं.
हा
हा ते काय वाक्य असतंय का? आखे निकाल कर गोट्या खेळूंगा म्हणतो मी. हा अरे खेळायच्याच नसतील गोट्या तर कशाला काढीन म्हणतो मी.
काय?
आखे मी म्हणतो खेळायच्याच असतील गोट्या तर खऱ्या खऱ्या काढ ना.
का
करणीत ना रे.
जाऊ दे, जाऊ दे, ते पाठांतर जाऊ दे. हे बघ, बी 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 सिरियस, ओके. आपल्याकडे फक्त 2 दिवस आहेत. विदिन 2 डेज मध्ये तुला ह्याच्यासारखं बनायचंय डॉन.
मी
हा, कारण 2 दिवसांनी लंडनमध्ये एका मोठ्या डॉनच्या मुलीचं लग्न होणार आहे आणि तिकडे तुला जायचंय डॉन बनून.
नाही हो, नाही, नको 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 नको.
का?
अहो माझी आई लहानपणी मला करणाऱ्या मुलांमध्ये पण सोडत नव्हती.
काय?
दंगा म्हणता मी. आणि तुम्ही मला गुंडांमध्ये पाठवता, ते पण लंडनमध्ये पाठवता.
हो, अरे हो, तुला तिकडे जावं लागेल कारण तिकडे सगळ्या देशातले डॉन येणार आहेत. युगांडा, रवांडा, मारलो ना.
कसली अश्लील घेता हो नाव तुम्ही देशांची.
हा
अरे तुला देशांच्या नावाशी काय करायचंय? तू तिकडच्या डॉनची नावं लक्षात ठेव ना.
येस
म्हणजे हा, कंबोडियाचा डॉन बांबू मारू.
बांबू मारू,
हा, Robert,
yes.
see this, see this,
हे हे बांबू मारू,
बांबू मारू.
हो
हे हे बांबू मारू.
हो,
हो
चेहऱ्यावरूनच गरीब देशाचं दिसतंय रे ते. बांबू लावूनच मारणार बघ ते. त्याच्याकडे कुठं असणार आहे मारायला ती गन्न म्हणते मी.
काय?
अरे
मग बिचारा कुठलं.
अरे बिचारा काय, उलट हा सगळ्यामध्ये खतरनाक डॉन आहे.
हो, हाच खतरनाक आहे. अशा सुया केसात वर लपवतो आणि तरना.
येस, येस. आणि ह्याच्यापेक्षा खतरनाक डॉन आहे कोरियाचा डॉन चांगसू, एक नंबरचा रायवल.
मग हापूस कोण असतंय?
अरे
आपली पायरी बघून वागा.
आणि रायवळ नाही रे, रायवल आपला एक नंबरचा शत्रू.
मग
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला अजिबात मिठी मारायची नाही.
मी कशाला जातोय मारायला?
आ?
मिठी म्हणता मी, आणि ते येऊन जर का गचकन मला मारलं तर
काय?
काय?
मिठी म्हणता मी.
अरे पण तू लक्षात ठेव, तू त्याला मिठी मारायची नाही. तुला जर मिठी मारायचीच असेल तर तू चुंगसूला मिठी मार.
हा कोण असतंय म्हणता मी?
हा पण एक कोरियन डॉन आहे, पण तो आपला जवळचा मित्र आहे. लक्षात आलं तुझ्या? रॉबर्ट फोटो इकडे ये.
एक सेकंड. सी, हा
सांगचू
शानचुन आणि हा
चांगसू.
सी, हा चांगशून, ह्याच्याशी हात मिळवायचा आणि हा
हा सांगचू.
त्याच्याला मिठी मारायची.
हा आलं लक्षात तुझ्या? आलं लक्षात?
अयो कसा लक्षात येणार हो?
का?
दोघं बी जुळेच भाऊ दिसतेत की, कसा कळणार मला मिठी कुणाला मारायची आणि हात कुणाचा हलवायचा? त्यापेक्षा मी काय म्हणतोय, तुम्हीच द्या ना त्यांना ट्रेनिंग.
काय काय? अरे ये आता इथे एकदा आल्यावर तुझी सुटका नाही, कारण इथं आल्यावर इथं कुणीच परत जात नाही.
मी जाता येत ना परत. जाऊ द्या हो. काय खोटं बोलून सोडायला तो तुम्ही.
येस.
मागच्याच आठवड्यात 2 जण परत गेले तिथनं, तिथंच बसलेले होते. याही आठवड्यात 2 जाणार आहेत म्हण.
एकत्र चौघांनाही काढू शकता तिकडे कोण
Oh my God. Change the topic, change the topic.
Change the topic, change the topic, change the topic.
हे बघ, लक्षात ठेव, तुला मी सगळं शिकवेन या डॉनचं. डॉन मुलींशी कसा वागतो, डॉन मुलींना किस कसा करतो.
I I I I किस. अयो मी बाल ब्रह्मचारी असतोय हो, आयुष्यात कधी कुठल्या मुलीला मारली नाही मी.
ए,
मिठी म्हणताय हो.
तुम्ही बेळगावचे दादा कोण काय होता?
अरे काय चाललंय तुझं? बर बर मला सांग, तुला तुला नेम येतो?
माझी आई बघा म्हणायची लहानपणी, याचा काही नियम नाही म्हणजे नसेल बघा चांगला.
अरे तसं नाही रे, तुला बंदुकीचा नेम धरता येतो का?
तो कशाला म्हणतो मी?
अरे माणसांना मारायला बंदुकीने.
माणसांना कशाला मारायचं मी? अयो मला नाही जमणार ते. नाही हो मला जायचं.
अरे जर तुझ्यावर कुणी हल्ला केला तू तर काय करशील तू?
<laughs> माझ्याकडे आयुर्वेदातला जालिम उपाय असतोय हो. अशी 10 बोटांना मी चाटण लावून आणि ना, मग एक बोट चाटलं ना की पडताय त्याच्या पोटात मुरडा, दुसरा बोट चाटलं ना की पडताय ते आडवा बेशुद्ध, आणि मधलं बोट जर का त्याला चाटलं तर हातात धरून पळताय बघा ते टमरेल.
काय?
कशी वाटली आयडिया?
फालतू, एकदम फालतू आहे. अरे अशी 10 बोट चाटेपर्यंत तुझ्या बॉडीमध्ये 10 गोळ्या शिरतील.
हा
अयो, 10 गोळ्या? मग त्यापेक्षा माझ्याच कुल्ल्याला लावून पळताय की हो मी.
हो.
ए हे बघ, कुठेही पळू शकणार नाही, सगळीकडे पोलीस असणार. या दारात पोलीस, त्या दारात पोलीस, मागच्या दारात राहा, आतमध्ये गुंड, कुठेही पळू शकणार नाही.
आणि बघ, सगळीकडे तुझी कोंडी होईल, सगळेजण या संधीचा फायदा घेतील आणि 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 भीतीमुळे तू घाबरशील, तुझे डोळे पांढरे पडतील, तू तू बेशुद्ध होशील, तुझं बीपी लो होईल.
अरे देवा,
अशा वेळेस तू काय करणार?
पारिजातकाचा काढा पिन.
अरे पारिजातकाचं झाड असणार आहे का तिथे?
नाही काय?
अशा वेळेस काय करायचं, हे जे तुझ्या गळ्यात घातलेलं लॉकेट आहे ना, ह्याला ही जी गोळी लावली आहे ती काढायची आणि खाऊन टाकायची.
हा, अयो,
काय?
ही गोळी खायची असती.
हा हा, खा.
बरं झालं बाबा तुम्ही ही गोळी दिली मला.
अरे तू काय काय करतोयस तू?
ही खायची म्हणलं ते खायला बघा.
तू नाही अरे तू, अरे
बरं झालं बाबा तुम्ही बीपीची गोळी गळ्यात लटकवली. आता कसं बरं वाटतंय बघा मला.
अरे अरे बाबा, ती बीपीची गोळी नव्हती, ती विषाची गोळी होती.
मग
ती गोळी खाल्ल्यावर माणूस जागच्या जागी मरून जातो.
जात आहे बघा आता मी 12च्या भावात सोडतोय बघ मी माझे प्राण.
हा
ओ my God, आता परत सगळं पहिल्यापासून करावं लागणार.
रिशूट करायचंय.
तुमच्या दोघांमुळे होतंय, करा काय ते तुम्हाला ना थांबायचं आता.
ए ए ए हत्या, ए हत्या.
मंडळी, विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सुरू करूया तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा.